हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आता सकाळचा नाश्ता वगैरे माझं सगळं झालं आहे आणि इथं मी मटण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथं मसाला दाखवते. तर याच्यामध्ये खोबरं पण घालायचं होतं, पण खोबरं सध्या संपलं होतं, मग म्हणून होतं पण ते देवाचं होतं, तर त्यामुळे ते ह्याच्यात मटणामध्ये वगैरे मी यूज नाही करत. ओलं खोबरं होतं पण ते नाही घालत, तर त्यामुळे ह्याच्यात खोबरं नाही आहे, फक्त बाकीचं ते सगळ्या मसाल्याचं मग मी वाटण करून घेतलं. आणि आता इथं थोडं माझ्यासाठी चहा ठेवते, कारण सकाळपासून आज येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणजे आमच्या गावाकडचाच एक मुलगा, माझ्या भावाचा मित्र आहे, तर तो आईनं काय काय सामान वगैरे दिलं आहे त्याच्याजवळ, तर तो घेऊन येतो आहे. आणि यांचा भाऊ पण म्हणजे छोटे भाऊजी पण आले होते, तर त्यांच्या दोघांसाठी पण आज मला आता स्वयंपाक बनवायचा आहे, प्लस आमच्या घरचे, तर त्यामुळे स्वयंपाक थोडासा जास्त होणार आहे. मग म्हटलं की मटण बनवायचं ठरलं. तर ते सकाळपासूनची जेवढी भांडी होती तर ती आधी मी घासून घेतली, कारण खूप भांडी पडल्यानंतर आणि ते मटणाचं वगैरे धुतल्यानंतर वगैरे स्मेल वगैरे येतो, तर त्यामुळं मग मी थोडेसे आधी भांडी जर असतील तर ती सगळे क्लीन करून घेते सुरुवातीला. तर आता इथं हे चिकन आहे, मग मटन ॲक्च्युली इथं ओरिजिनल भेटतं नाही भेटत, त्यामुळं इकडं शक्यतो चिकनच बनवतो आम्ही. गावी असेल तर फक्त मटन खातात. तर आता इथं सगळं जे वाटण जे होतं तर त्याच्यातलं 1-2 स्पून ह्याच्यामध्ये टाकलं आहे मी, कारण हे मुलींसाठी बनवणार आहे मी आणि सूप टाईप असं. तोच मसाला थोडासा ह्याच्यात टाकला की ते छान लागतं, नाहीतर फक्त सूप म्हणजे प्लेन असं पाण्यासारखं काढलं तर ते मुलं पण खात नाहीत. तर त्यामुळं मग आणि हे पण मिस्टर पण खातात हे जर राहिलं वगैरे, तर त्यामुळं मग मी असं थोडंसं आळणी सूप मुलींसाठी बनवते. ह्याच्यामध्ये आहे त्याच्यात वाटणामधलं थोडंसं 1-2 चमचे मसाला, थोडंसं मीठ आणि हळद सुरुवातीलाच टाकून घ्यायचं आणि हे थोडंसं आता मिक्स करून 1 मिनिट असंच पाणी सुटायला असं झाकण लावून देते. आणि मीठ आत्ता सुरुवातीला टाकलं की आणि आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. तर एक साईडला दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर आता 1 मिनिट झालं, थोडंसं ह्याला पण पाणी सुटलं आणि आता लगेच पाणी जे गरम आहे तर ते ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि आता हे चांगलं 15-20 मिनटं शिजू द्यायचं पाणी टाकून झाल्यानंतर. मग 15-20 मिनटात व्यवस्थित शिजून पण तयार होते. आणि मग फक्त रस्सा वगैरे बनवताना जास्त शिजवायची गरज नाही, फक्त रस्सा उकळला की छान झाला. मग आता हे सगळं शिजवायला ठेवून गेलेले मी आणि बाकीचं सगळं आवरून घेतलं. तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घेतले. आज थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे तर त्यामुळं कपडे आधी धुवून घेतले, कारण मग स्वयंपाक थोडासा राहिला तरी चालतो आहे. आणि सकाळी सुरुवातीला आधी मी पीठ मळून ठेवलंच होतं चपातीचं आणि त्यानंतरच मग बाकीचं वाटण वगैरे बनवायला घेतलं होतं. तर आता हा रस्सा जो आहे तर तो जेवढं पण पाणी वगैरे आहे तर ते काढून ठेवते. हे थोडंसं जास्त झालं आहे, मग हे तिखट रस्सा जो बनवणार आहे तर त्याच्यामध्ये हे टाकणार, जेवढं पाहिजे तेवढंच ठेवणार आहे रस्सा. आता याच्यामध्ये जास्त बाकीचा कोणता मसाला नाही टाकणार आहे, त्यामुळे थोडेसे खडे मसाले जेवढे आहेत तर तेवढे टाकते. इथे चक्रीफूल होतं माझ्याकडं ते टाकलं आणि थोडेसे 2 लवंग आणि मिरे एवढंच टाकलं. तमालपत्र होतं पण तमालपत्र नाही टाकलं. आणि जे वाटण होतं तर ते टाकून थोडंसं तिखट पण टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि चांगलं 10 मिनटं व्यवस्थित लागतात याला बारीक गॅसवरती, स्लो असं एकदम ठेवूनच मग मी भाजून घेते मसाला. तर आता मी तुम्हाला फास्ट दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे त्यामुळं. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये जे हाडाचे पीस जे आहेत मटणाचे तर ते टाकून आमटीचा जो रस्सा आहे तर तो बनवून होतोय तयार. आता ते हे आळणी आमटीतला रस्सा ह्याच्यामध्येच थोडासा टाकून घेतला कारण तो जास्त झालेला होता. आणि ह्याच्यात आता चवीपुरतं मीठ टाकणार. मग 5 मिनटात हा रस्सा जो आहे तर तो तयार होते. आता तो उकळवायला ठेवला आहे दुसऱ्या गॅसवरती आणि आता इथे लगेच सुकं मटण बनवून घेते. तर सुकं मटणामध्ये पण सेम खडे मसाले जेवढे होते तर तेवढे टाकले आणि इथे एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतला आहे आणि आता तो भाजून घेते आधी व्यवस्थित. आणि सुरुवातीलाच मीठ टाकायचं कांदा भाजतानाच, म्हणजे कांदा पटकन पण भाजतोय आणि मीठ पण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स होते. तर सुरुवातीला फोडणीमध्ये शक्यतो जर अंदाज असेल तर मीठ टाकायचं, जर अंदाज येत नसेल तर उशिरानं टाकलं तरी चालते. कांदा भाजल्यानंतर मगाचं जे वाटण होतं तर तेच टाकते मी ह्याच्यामध्ये. आणि वाटण जे आहे तर ते व्यवस्थित मिक्स करून थोडंसं असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आणि मगच त्याच्यात मसाले टाकायचे. तर आता तेल वगैरे छान सुटलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकली आणि लाल तिखट पण आत्ताच टाकून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते.
ह्याच्यात मी थोडासा किचन किंग मसाला पण एक अर्धा स्पून टाकला आहे, जास्त नाही टाकायचा. कोणताही मसाला असेल तर जास्त नाही टाकायचा, शक्यतो खडे मसाले यूज केले तर, नाहीतर ती आमटी किंवा जे पण आपण काय बनवते तर ते जास्त चरकतं, मसाले जास्त झाले की चांगलंच नाही लागत. तर आता मसाला थोडासा चांगला भाजल्यानंतर लगेच मी ह्याच्यात मटण पण टाकून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. हे मसाला व्यवस्थित छान ह्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी एक 5 मिनटं असंच ठेवून घ्यायचं आहे. आणि हे पाणी जे आहे तर ते थोडंसं मसाल्याच्या भांड्यातच पाणी फिरवून टाकलं आहे. तसं जर नसेल करायचं तर जो आमटीचा रस्सा आहे आपला तर तोही ह्याच्यात थोडासा टाकला तरीही छान होतं आपलं मटण. तर बाजूला भात पण मी लावून घेतला होता. आता इकडं दोन्ही रस्सा पण तयार आहे आणि मटण वगैरे पण. तर आता तुम्हाला दाखवते. आता पूर्ण माझा स्वयंपाक जो होता तर तो झालेला होता. इकडं आमटी आहे, तिखट रस्सा जो तांबडा रस्सा म्हणतात कोल्हापुरी साईडला, आमच्या कोल्हापूरला साईडला असाच तांबडा रस्साच बनवतात शक्यतो. वेगळं असं ग्रेव्ही वगैरे शक्यतो बनवत नाहीत, मग असं हे सुक्कं मटण असतं. नाहीतर इकडं पुण्याकडं वगैरे मोस्ट ऑफ फक्त थोडंसं असं ग्रेव्हीवाला म्हणजे एकत्रच असतं, जास्त असं वेगवेगळं नसतं. नाहीतर तिकडं आमच्या इकडं असंच असतं आमच्या भागात, तर त्यामुळे मी शक्यतो इथं बनवताना पण तसंच बनवते. तर आता फायनली हे ताट होतं, हे ह्यांचं ताट होतं. आणि जेवताना वगैरे ते व्हिडिओ वगैरे नाही बनवलं मी आले होते तर तेव्हा, कारण गडबडीत राहून पण गेलं आणि कम्फर्टेबल पण नसतं कोणी त्यामुळं. त्यानंतर मग सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. माझ्यासाठी मी चपाती लाटल्यानंतर त्यातच फक्त कारलं जे होतं तर ते फ्राय करून तेच माझा चपाती भाजीचा जेवण झालं. आणि आता इथं थोडासा रेस्ट करून अर्धा पाऊण तास मग मी भांडी होती तर ती सगळी घासून घेतली. तर आता संध्याकाळचं टायमिंग झालं आहे आणि आज स्वयंपाक वगैरे नाही आहे, तर त्यामुळं थोडंसं आता मी बाकीची कामं करायचं ठरवलं. तर कालच कपडे धुतले होते मी, पण एका दिवसात सुकले नाही, तर त्यामुळं आज पण थोडेसे इथं टाकले होते हे. तर हे सगळे कपडे जेवढे आहेत तर आता दसरा तर तसं तर थोडंफार म्हणजे कपडेच फक्त राहिलेत आणि काही एखादं एक दोन कपाट वगैरे क्लीन करायचं राहिलेलं गौराईच्या वेळी. तर आता राहिलेलं तेच मला आता फक्त क्लीन करून घ्यायचं आहे. क्लीन म्हणजे वर्षातून एक वेळ किंवा दोन वेळ तर कपडे जेवढे आहेत तर आपले पूर्ण असे क्लीन करून ठेवलेच पाहिजे. पण आता गौराईच्या वेळी पण पाऊस वगैरे पडत होता आणि आता पण तसंच झालं आहे, थोडंसं वातावरण वगैरे असंच आहे. मग गेले 4 ते 5 दिवस मी सगळं साड्या वगैरे क्लीन करून घेतल्यात, आधी झाल्यात, मुलींचे कपडे वगैरे पण झालेले. आता हे माझे जे ड्रेस होते तर ते काल धुतले होते, तर आता ते सुकले.
तर सगळे कपडे घड्या घालून ठेवण्यातच माझा बराचसाच वेळ गेला, कारण खूप सारे कपडे होते. आणि मग त्यानंतर आज संध्याकाळचा स्वयंपाक तर काही बनवायचा नव्हता, कारण दिवसाचं म्हणजे ऑलमोस्ट सगळं सकाळी स्वयंपाक बनवून होता ह्यांचा सगळा. आणि मुलींसाठी मग फक्त थोडासा भात लावला आणि माझा स्वयंपाक बनवायचा राहिला आहे. मग आता माझ्यासाठी मग काहीतरी वेगळं बनवणार. मग आज इप्पीच बनवणार आहे मी थोडी. आणि हे गुलाबजामचं पॅकेट होतं तर ते गौराईसाठी नैवेद्यासाठी मी आणलं होतं, पण ते बनवायचंच नाही झालं. तर आता फायनली तो बनवून घेते. आणि पाक पण ऑलरेडी होता तर तोही यूज करायचा होता मला, तर त्यासाठीच आता इथं गुलाबजामचं फायनली आज मुहूर्त लागला त्याला, मग आज बनवले. आणि सुरुवातीला काय होत होतं, कदाचित जास्त दिवस झाले त्यामुळं ते खूप ड्राय ड्राय होत होतं पीठ. मग त्यात थोडंसं पाणी आधी दुधाने मळलं मी, पण नंतर ते खूपच ड्राय होत होतं. मग जेवढं दूध घेतलं होतं ते तेवढं संपलं. मग थोडंसं पाणी ॲड करून मी पीठ परत व्यवस्थित मळून घेतलं. मग त्याचे गोळे व्यवस्थित आले आणि मग झाले गुलाबजाम बनवले. आणि मग त्यानंतर मग सगळं लाईट पण गेली होती. आता पुण्यात काल पाऊस पण खूप मोठा म्हणजे पडला आहे, कालपासून खूप मोठा पाऊस आहे, एकदम मुसळधार पाऊस चालू आहे. आणि मग त्यानंतर लाईट वगैरे गेलेली. मग माझ्यासाठी इथं मी आज इप्पीच बनवली. आणि आजचा व्लॉग जो आहे तर इथंच थांबवते. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.